आज आमची सहल सकाळी सकाळी निघणार आहे, शैक्षणिक सहल. आम्ही वेरूळच्या लेण्यामध्ये पोहोचलो. तिथं थोडेफार फोटो घेऊन कलाकुसरे बघितल्या. आमच्या सरांचे नाव सांगतो, Joshi madam, Mai sir, Arse sir, Yewale sir, Dhane sir, इतके आमचे सरांचे नाव आहे. आणि वेरूळच्या लेण्यामध्ये तुम्ही बघू शकता आणि मागं कलाकुसरी पण बघू शकता. आम्ही इथं थोडेफार गार्डनपाशी फोटो घेतले, आतमध्ये पण थोडेफार फोटो घेतले आणि आम्ही आश्चर्यचकित झालो. इतके इतके कलाकुसरी बघून आम्ही आश्चर्यचकित झालो आणि इतकी खतरनाक कलाकुसरी होती. तुम्ही मागं बघू शकता त्या काळाच्या माणसांच्या अंगात कशी कलाकुसरी होती. आज आम्ही ती बघितली आणि आम्ही भद्रा मारुतीचे फोटो घेतले. भद्रा मारुतीचं मा आमच्या मागचं मंदिर बघू शकता तुम्ही, भद्रा मारुती मंदिर आहे. वेरूळच्या लेण्यामध्ये फोटो. आम्ही मस्त बसमध्ये ना नाचत नाचत चा सहलीला जातो आणि मी पण तिथं नाचतोय. मला सीटावरच जागा भेटली म्हणून मी दुसऱ्याकडे नाचू नाही शकलो. तुम्हाला तुम्हाला ते पण दाखवतो. सगळे मला मित्र, संग्राम, पोरी पण सा साधी गोष्ट नाही, पोरी पण नाचत होत्या. समर्थ, कार्तिक कार्तिक असे लय मोठे माझे मित्र होते. गाडीत सगळे माझे मित्रच होते आणि आमचे सर पण आमचे सर पण एकदा दोनदा नाचले होते. आणि तिथं आम्ही आमच्या शाळेतूनच स्पीकर आणून तिथं लावलं होतं आणि तिथं मस्त नाचत होतो. आणि आम्ही बस करून बसमध्ये करून गेलतो. सातशे रुपयाला आम्हाला वॉटर पार्क करून तिथंच नेलतो. एवढं संग्राम तुम्ही बघू शकता माझ्यापाशीच आहे, माझ्या पलीकडच्या साईडला येतो संग्राम. मी खिडकीकडून होतो. आणि साधी सोपी गोष्ट नाही, पोरं सीटावर बसून पण नाचत होते. काय काय नाच, मी पण नाचत होतो ना, काहून की मला नाचायला खूप आवडतं. नाचणं पण चांगलंच आहे आणि पोरी पण नाचतात. तुम्ही बघू शकता इथं पोरी अंधा अंधारातच निघला आता बघा हे कशी नाचते पोरी. सोन्या, जनी, जान्हवी, ही लय मोठ्या पोरींचे आहे, त्यांचे नाव नाही सांगू शकणार मी. पोरी नाचते तिथं चांगलं, पोरं पोरी नाचते. आणि आम आम आमची सकाळी झोप पण नव्हती, खुलली होती आणि म्हणून आम्हाला काय करावं ते कळत नव्हतं. हे बघा तुम्ही. आणि मी आमची सहल पाचलाच निघणार होती, मी पावणे पाचला उठलो. माझ्या मम्मीला पंधरा मिनिटात वळण करून आम्ही मग आमचा प्रवास चांगला गेला. आणि इथं तुम्ही बघू शकता वेरूळच्या लेण्यामध्ये महादेवाचं मंदिर आहे पुढं, महादेवाची मोठी लट पिंड आहे पुढं. आणि इथं वर बघू शकता कलाकृती कशी आहे वर. अजून पण तिच्यावर हमला केलता म्हणून इथं इथं तर थोडी तोडफोड होईल आहे, तरी काही नाही, चांगलं चांगलं दिसतं. आणि त्या काळातल्या माणसाची आपण कलाकृती पण बघू शकतो. आणि आतमध्ये आता आत आता आम्ही हळूहळू आतमध्ये चाललो. तुम्ही तुम्हाला दाखवीन मग महादेवाची पिंड केवढी मोठी आहे. आमच्या शाळेचे पोरं आता बाहेर चालले दर्शन घेऊन, मी पण गेलो. हे इथं पिंड बघू शकता तुम्ही केवढी मोठी आहे. तिकडून जाऊन आम्हाला तर वाटलं इकडूनच रस्ता असेल, पण मी तिकडून घुसलो की लगेच तिकडून दिसलं मला, तिकडून रस्ताच नाही. पण मी डबल तिकडून वापस येऊन तिकडं चाललो, बाहेर चाललो. आणि आमच्या सरांनी पण दर्शन घेतले. माई सर असे खूप स- सर्व सरांनी दर्शन घेतले आणि दर्शन घेऊन दर्शन घेऊन मस्त आम्ही सहलीचा आनंद घेतला. देवा कलाकुसरी बघितली आणि एवढं मोठं मंदिर आहे. आणि इथं इथं पण माणसं फोटो का फोटो काढतात. आणि हे बघा, हे इथं आमचे सर माळे सर गे चालले शाळेचे. आणि आता माळे सर पलीकडच्या कडेला जाऊन दर्शन घ्यायले. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर आम आमच्या दुसऱ्या ठिकाणी आम्ही जाणार आहे. इथलचं आमचं ठिकाण झालं की दुसऱ्या ठिकाणी जातो आम्ही. आणि हे आले माळे सर. त्याच्यानंतर आम्ही देवगिरी किल्ला, तुम्ही मागं बघू शकता, तो देवगिरी किल्ला आहे. आम्ही तिथं वर चढलो. हे वॉटर पार्कमध्ये आम्ही थोडेफार फोटो घेऊन मस्त मजा केली. इतकी मजा आली की आम्हाला लई मजा आली. पाणी पण चांगलं होतं आणि थंडगार पण होतं. इतकी थंडी वाटत होती, थंडी वाजत होती. या एच ट्वेंटी वॉटर पार्क तुम्ही मागं बो बोर्ड बघू शकता. आणि मागं मागं डोंगर पण आहे. आणि इथं पोरी पण पोहत होत्या. तिथं कपडे ते दिले जात होते म्हणून पोरी पोहत होत्या. असं ह्यो ह्यो माझा मित्र संग्राम संग्राम डांडे सर सर पण विशेष करून सर सनप सर पण पोहत होते. आणि आम्हाला खूप मजा केली आम्ही वॉटर पार्कमध्ये. आम्हाला वाटलं एका जणाचे सातशे रुपये फी होती तर, पण सरने आमचे बाकीचे आ सर म्हणले तुमच्याकडून डबल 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 शंभर एक रुपये घेऊ आणि तुम्हाला नेऊ वॉटर पार्कमध्ये. मग आम्ही पण केलं वॉटर पार्कमध्ये. आम्ही खूप मजा केली आणि आम्हाला इतकी मजा आली की तुम्हाला काय सांगू. इथं आम्हाला खूप मजा आली. आणि तुम्ही बघू शकता कशा पोरी पण. आणि इथं इतकी मोठी वॉटर स्लाईड होते. आम्ही इतकी मजा केली, आम्हाला इतकी मजा आली की तुम्हाला काय सांगू. हे संभाजीनगरमधलं वॉटर पार्क आहे. आणि इथं सगळं सगळे आज आमच्या सहलीच्या दिवशी सात सहल निघल्या होत्या, म्हणून आम्ही तिथं जास्त गर्दी होती आणि तिथं खूप मजा पण आली. कारण की गर्दी असल्यावरच मजा येते आणि अशी एकलंच गेल्यावर मजा येते का सांगा तुम्हाला, नाही येत ना. म्हणून पोरं पण पोरं पण आलते आमच्या शाळेतले, सात शा अजून सात शा सात शाळामधले पोरं आलते. आणि इथं बघू शकता मला पण छोट्या छोट्याला चड्ड्या झालत्या. आणि युवराज आणि ते छोट्याल्या घसरगुंड्या आहे, पण तिकडं मोठ्याल्या आहे, तुम्ही बघू शकता. तिच्यात पण आम्ही खेळत होतो आणि इथं आम्हाला खूप मजा आली. मला पोहता पण येत होतं आणि मी चार फुटाच्या पाण्यात पोहलो होतो सरसोबत. आणि मला तिकडं तिकडं तुम्ही ते गोल गोल हे बघू शकता घरवणी, तिकडं आम्ही पोहलो होतो. ते तिकडं चार फुटाचं पाणी आहे. आणि आम्हाला इतकी मजा आली, इतकी मजा आली की आम्ही म्हणलं आता सातवी गेला डबल एकदा आमची सहल जाईल, तिच्यात आम्ही डबल जाऊ. आणि हे इथं ढांडे सर आणि इथं तुम्हाला मी पण दिसन इथं हे इथं मी तुम्ही बघू शकता, लय मजा आली मला. आणि पोरी पण पोहत होत्या, पोरं पण पोहत होते, सगळेच पोहत होते. आणि मी हे तुम्ही बघू शकता. आणि मग आम्ही वेरूळ दौलताबाद किल्ल्यावर फोटो घेतले. आणि इथं वेरूळच्या लेण्यामधलं मागं बघू शकता ती मूर्ती कशा प्रकारे कोरलेली आहे. तेव्हा ती तिकडं गड्ड्यात कशी केलेली आहे, त्या काळाच्या मा माणसांच्या अंगात कशी कसं कसं होतं ते तुम्ही बघू शकता. आणि या काळातल्या माणसाला तर म्हणलं तर तसं काहीच नाही येणार. मग आम्ही सिद्धार्थ गार्डनमध्ये या मूर्तीसोबत थोडे फोटो घेतले. आणि मग इथं वेरूळच्या लेणीला घेतलेले फोटो आहे. आणि इथं मेंढा तोप तुम्ही बघू शकता, पंचधातूची मेंढा तोप आहे. आणि इथं मागं मागं पण वेरूळची लेणीची आहे. इतकी मोठी लेणी आहे की तुम्ही ब एक दिवस लागेल. आणि हे आहे चांद मिनार, चार मिनार. आणि मागं ही वेरूळच्या लेणीमध्ये किती बारीक बारीक प्रकारे छन्नीच्या साहाय्याने कोरलेला आहे मागं. आणि हे बघा इथं फोटो घेतले आम्ही, इथं काहीच नाही. आणि हे श्रीराजाचं गार्डन, इथं मागं मस्त मजा केली, पोरींना फोटो काढले, पोरांनी फोटो काढले. आणि फोटो काढल्यानंतर इथं बीबी का मकबरा, इथं इथं आम्ही थोडे फोटो घेतले. केवढा आहे, याला आपण स्मॉल ताजमहल पण म्हणू शकतो, ताजमहलची कॉपीची. आणि हे इथं सिद्धार्थ गार्डन म्हणजे अजून अजून फोटो घेतलेले आहे पोरांनी, पोरींना पण घेतले. अजून त्याच्यानंतर ड डबल इथं बीबी का मकबरामध्ये आमचे गट असताना तिचा फोटो घेतला. आणि इथं आमच्या सरांचे नाव मॅडम, माई सर, आरसे सर, येवले सर असे. आणि हे आरसे सर हे पोरां त्यांच्या गटासोबत फोटो घेतले आरसे सरनी. आणि माये सर माये सर आमच्या गटाकडून होते. आणि इथं आम्ही सहलीला जाऊन इतकी मजा येईन. पहिले पहिले सुद्धा आम्हाला थोडं चांगलं नव्हतं वाटत आणि याच्यानंतर इतकी मजा आली की तुम्हाला काय सांगू. आणि मग पोरी पोरी पोरं सगळेच आलते त्याच टायमाला आलते. मग आम्ही जेवण केलं, मस्त शेवभाजी ते खाल्लं, जेवण केलं गरम गरम शेवभाजी कार्तिक धाब्यावर, संभाजीनगरच्या जवळ धाब्यावर पोरींना आणि पोरांनी जेवण केले. तुम्ही जर आमचा व्हिडिओ नवीन पाहिला चॅनल सबस्क्राईब करा.